ಬರ್ರಿ ನಿಮಗೂ
ಹಾಯ್, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता वाजले संध्याकाळ 4 वाजलेलं आहे आणि आता आज आहे सोमवार. आता 8 दिवस झालं ब्लॉग मी काय टाकलेलं नाही आहे. शॉर्ट पण 2 दिवस झालं काहीच टाकलेलं नाही आहे, कारण मिस्टरांचं तब्येत बरं नव्हतं, त्यामुळं शॉर्ट काय टाकलेलं नाही आहे. आणि पाऊस बघा सारखं बाहेर सुरूच आहे. आणि आमच्या शेडचं काम पूर्ण झालेलं आहे. इकडं बघा बाहेर हे सगळं होतं आणि अशा प्रकारचे खोली झालेलं आहे. तुम्हाला आज मी पूर्ण झालेला दाखवतो. इकडं बघा एक खोली झालेला आहे आणि इकडे एक दरवाजा सोडलेला आहे. आणि हे तुम्हाला बाहेरचं दाखवतो. आणि इकडे एक दरवाजा, समोर एक दरवाजा सोडलेला आहे. असं लांब दाखवतो बघा, हे बाहेर असं कागद त्यांनी बांधलेलं होतं आणि अशा प्रकारचं झालेलं आहे. 2 खोल्या झालेल्या आहेत. हे बाहेरचं झालं, चला आतलं दाखवतो. आणि इकडे पूर्ण कागद बांधलेलं होतं आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. आणि ते पावसात लई म्हणजे हे झालं होतं, त्यामुळं केलेलं आहे. कपडे वाळत घातलेलं आहे आत, पाऊस सारखा सुरूच आहे. हे बघा मुरुम टाकलेला आहे खाली, अजून हे सगळं सारवायचं आहे. अशा प्रकारचं एक खोली झालेलं आहे. कसं झालेलं आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. हे बघा इकडे एक दरवाजा आणि इकडे एक दरवाजा आणि हे पहिल्याच आतलं खोली पसार खूप झालेला आहे. आणि आता शेडचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि इकडं आता फरशी नाही तर कोबा आता काय करणार नाही आहे, कारण हे धुमस मारून ह्याच्यावर सारवणार आहे, कारण फरशी आणि नाहीतर कोबा पुढं करायचं आहे.
आणि सकाळी म्हशी आणलेली होती दोन आणि आता ते चारा खायला सोडलेला आहे दादांनी. इकडं बघा, आणि खाली तिकडे शेळी पण सोडलेलं आहे. आणि आता वाजले 5, 5:30 वाजलेलं आहे. सगळं काम आवरलं, चहा पिऊन भांडी तेन घासून आणि इकडं भाजी काढायला आलेलो आहे शेतात. इकडं बघा भेंडीची प्लॉट आहे आणि भेंडी त्या सगळं झाडं लागलेलं आहेत, भेंडी पण लागलेलं आहे. बघा शेपूला लावलेलं होतं, मस्त शेपूची भाजी आलेलं आहे, तेच भाजी काढायला आलेलं आहे. आणि भाजी ते कधी लावले होतं आम्ही ते पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि चॅनलवर जाऊन बघा ते पण. बघा मस्त शेपूची भाजी झालेली आहे. काल सुट्टीला आलेली होती पोरी, ती सगळी पोरी म्हणजे आकाश सगळेजण गेले जात काल, मग त्यांना पण कोल्हापूरला पण जरा पाठवलेलं आहे भाजी. आणि इकडं संध्याकाळचं करायचं म्हणून काढा लागलो आहे. बघा मस्त हिरवागार शेपूची भाजी झालेला आहे. आणि इकडं स्वच्छ धुवून घेतलं, म्हणजे चिखल जास्त होतं तर म्हणून स्वच्छ धुवून घेतलं ते भाजी. निवडा लागलो मी इकडं, मी आणि ताई आणि ह्यांनी बसलेलं आहेत बोलत.
इकडं मस्त चूल पेटवलेलं आहे आणि त्यावर शेपूची भाजी चिरून ठेवलेलं आहे. चला स्वयंपाक चाललेला आहे संध्याकाळचं बघा. आणि इकडं नवीन दोन म्हशी आणलेल्या आहेत.
आता संध्याकाळी दादा गेले होते गावात, मग येताना त्यांनी ते हे साखळी त्यांना आणलेलं आहे म्हशीसनी बांधायला. आणि हे बघा ते काय कसले दोरं पण आणलेलं आहेत. ते काका शेजारचं काका आहेत, त्यांनी बांधायला लागल्यात ते कसं बांधायचं म्हणून. बघा आमच्या दोन म्हशी आहेत, कसं आहेत प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि 4 शेळी झालं आणि 2 म्हशी अशा प्रकार झालेलं आहे. आणि आता संध्याकाळचं 7 वाजलेलं आहे, स्वयंपाक चाललेला आहे. ताई इकडे भाकरी करायला लागल्या आणि आम्ही चौघंच आहे, बाबा पण गेल्यात कोल्हापूरला. आणि इकडे थोडं भाकरी करायचं होतं, ताई करायला लागल्यात. आणि शेपूची भाजी इकडे चिरून ठेवलेलं आहे. हे बघा अजून काय 7 वाजलेलं आहे, अजून काय अंधार झालेला नाही आहे. चुलीवर मस्त भाकरी करायला लागल्या ताई. आणि शेपूची भाजी इकडे मी कांदा मिरच्या सगळं चिरून ठेवलेलं आहे. कढई ठेवल्या, त्यावर 2 चमचा तेल टाकलेलं आहे. कांदा मिरच्या चिरून ठेवलेलं होतं आणि ते ताई करायला लागल्या.
आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कांदा मिरच्या तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलं आणि धुवून स्वच्छ धुवून ठेवलेला भाजी त्यावर टाकून आणि मूग डाळ भिजत ठेवलेलं होतं आणि ते मूग डाळ आणि थोडीशी मीठ टाकलं चवीनुसार. आता मिक्स करून त्यावर ताट झाकून सोडायचं. मस्त शेपूची भाजी चरचरीत मस्त तयार झालेला आहे. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. परत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. या जेवायला तुम्ही पण. मस्त शेपूची भाजी, चुलीवरची भाकरी.